Time machine. कधी एखादी गोष्ट भूतकाळातून भविष्यकाळात तर कधी वर्तमानातून भूतकाळात नेण्याची क्षमता असलेलं मशीन. असं एखादं मशीन आपल्यालाही मिळावं अशी इच्छा तुमच्याही मनात असेल ना? पण अजून तरी असं मशीन सापडल्याचे ठोस पुरावे मिळाले नाहीयेत. असं असलं तरी काही गोष्टी आपण जेव्हा ऐकतो तेव्हा खरंच टाइम मशीन अस्तित्वात असावं असा विचार आपल्या मनात डोकावतो. अशीच एक गोष्ट आज मी तुम्हाला सांगणार आहे. आश्चर्य म्हणजे ही गोष्ट एकोणीसशे शहात्तर साली काळाच्या पटलावरून जणू काही अदृश्यच झाली होती. पण त्यानंतर त्रेचाळीस वर्षांनी म्हणजेच दोन हजार एकोणीस साली ती गोष्ट सापडली, तेही अमेरिकेतील शास्त्रज्ञांना. गंमत म्हणजे ती गोष्ट हरवण्याचा किस्सा जेवढा भन्नाट आहे त्याहूनही जास्त भन्नाट आहे ती गोष्ट सापडण्याचा किस्सा. कोणती होती ती गोष्ट? ती गोष्ट हरवली तरी कशी आणि नंतर ती गोष्ट सापडली तरी कशी, जाणून घेऊया या video च्या माध्यमातून. नमस्कार, मी दीपाली बोडवे Gajawajaमध्ये तुमचं स्वागत करते. पाच डिसेंबर दोन हजार एकोणीस अमेरिकेतील नासाच्या हेडक्वार्टरमध्ये बसलेले काही शास्त्रज्ञ सॅटेलाइटच्या मदतीने आशिया आणि आफ्रिकेतील जंगलात forest मॅपिंगचं काम करत होते. इतक्यात एका सॅटेलाइटने आपल्या भारतातील Assam भागातला एक फोटो पाठवला. हा फोटो बघून शास्त्रज्ञांना पळताभुई झाली, कारण त्या अस्पष्ट फोटोत घनदाट जंगलात वेढलेली एक लांब संशयास्पद वस्तू दिसत होती. नासातील सुरक्षा यंत्रणांना असा संशय आला की भारताने Assam आणि अरुणाचल प्रदेश या दोन राज्यांमधील बॉर्डरच्या जवळ एक इंटरकॉन्टिनेंटल बॅलिस्टिक मिसाईल रेल्वे दडवली असावी. अमेरिकेकडे आजवर त्या गोष्टीचं मागमूस नसणं अमेरिकेच्या ग्लोबल पॉवर असण्याला धक्का देणारं ठरलं असतं. त्यामुळे अमेरिकेच्या सर्व यंत्रणांनी आपला मोर्चा त्या अज्ञात गोष्टीकडे वळवला. सोबतच अमेरिकेतील डबल एजंट्समुळे रशिया आणि चीन या देशाच्या सुरक्षा यंत्रणा देखील सतर्क झाल्या. त्याबरोबर भारताच्या अवकाश क्षेत्रातील या देशांच्या हालचाली वाढल्या. हा निरोप इस्रो आणि एन टी आर ओ या संस्थांनी आपल्या रॉ आणि राष्ट्रीय सुरक्षा यंत्रणांना कळवला. रॉने या देशामध्ये असणारे आपले एजंट्स लगेच कामाला लावले. त्यांच्याकडून भारताला या संशयास्पद मिसाईल ट्रेनविषयी समजले. आपल्याच देशात असणाऱ्या गोष्टीचा भारताला थांगपत्ताच नव्हता. भारताच्या सर्व यंत्रणांनी चौकशीत त्या ट्रेनविषयी माहिती नसल्याचं सांगितलं आणि भारत सरकारचे धाबे दणाणले. या संशयास्पद मिसाईल ट्रेनमागे एखादी आतंकवादी संघटना किंवा विदेशी यंत्रणा असल्याची शक्यता होती. त्यामुळे भारताच्या सुरक्षा यंत्रणा आणि तपास यंत्रणांनी लगेचच या प्रकरणाचा पाठलाग सुरू केला. भारतीय हवाई दल आणि भारतीय अवकाश संशोधन संस्थेने हवाई पाहणी केली. त्यातूनच त्या भागात एक train असल्याचं एक पक्कं झालं. या ट्रेनचा शोध घेण्यासाठी राष्ट्रीय सुरक्षा यंत्रणेच्या एका ज्येष्ठ अनुभवी ऑफिसरला पाठवण्यात आलं. त्याच्या सुरक्षेसाठी मार्कोस, गरुड अशा भारताच्या स्पेशल फोर्सची एक तुकडी तैनात करण्यात आली होती आणि त्यानंतर या सगळ्या प्रकरणाचा उलगडा झाला. त्याचं झालं असं की पूर्वीच्या काळी देशातल्या छोट्या रेल्वे स्टेशनवर मालगाडी लोड अनलोड करण्याची सुविधा नव्हती. त्यामुळे स्टेशनवर इंजिनपासून इतर कोच वेगळे केले जात असत.
आणि कारशेडमध्ये नेऊन गाडी लोड अनलोड करण्यात येत असे. सोळा जून एकोणीसशे शहात्तर रोजी Assam मधील टिनसुकिया स्टेशनपासून चाळीस किलोमीटर वर असणाऱ्या एका छोट्या स्टेशनमध्ये अशीच एक गाडी अनलोड करण्यासाठी कारशेडमध्ये नेण्यात आली. त्याच दिवशी सकाळी साडे अकरा वाजल्यापासून प्रचंड पाऊस सुरू होता. जवळपास सहा दिवस सतत पाऊस सुरू होता. त्या पावसात स्टेशन जवळपास पाच ते आठ फूट पाण्याखाली गेले होते. त्यामुळे पाऊस थांबल्यानंतर रेल्वे रूळ पुन्हा नॉर्मलला आणण्याच्या नादात रेल्वे कर्मचाऱ्यांना स्टेशनपासून दोन किलोमीटरवर उभ्या केलेल्या त्या गाडीचा विसर पडला. हळूहळू गाडीवर झाडं वाढत गेली. वन्य प्राणी, पक्षी आणि जंगली श्वापदांनी त्या गाडीला आपलं घर केलं आणि अशा प्रकारे ही गाडी लोकांच्या संपूर्ण विस्मृतीत गेली होती. त्यानंतर तब्बल त्रेचाळीस वर्षांनी म्हणजेच पाच डिसेंबर दोन हजार एकोणीस रोजी अमेरिकेच्या सॅटेलाइटमध्ये ती गाडी दिसली आणि अशा प्रकारे त्या विस्मृतीत गेलेल्या गाडीमुळे जग हादरलं. तर ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि भन्नाट गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.